जनसामान्यांच्या प्रश्नांना घेऊन बहुजन समता पर्वचा जन आक्रोश मोर्चा. चंद्रपूर विधानसभा क्षेत्रात जनसामान्यांच्या समोर समस्यांचा डोंगर उभा आहे. यामध्ये गरीब जनता, S C, S T, O B C, minority जनता हाल बेहाल होत आहे. या समस्याबद्दल बोलण्यास अथवा त्या समस्या दूर करण्यास लोकप्रतिनिधी तथा जिल्हा नगर प्रशासन असमर्थ दिसत आहे. या असंवेदनशील प्रशासनाच्या विरोधात तसेच सर्वसामान्यांना न्याय देण्याच्या उद्देशाने बहुजन समता पर्वतर्फे बुधवार अठ्ठावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजता गांधी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जनआक्रोश मोर्चाचे आयोजन केले असल्याची माहिती बहुजन समता पर्वचे मुख्य संयोजक तसेच काँग्रेसचे नेता डॉक्टर दिलीप कांबळे यांनी श्रमिक पत्रकार भवनात आयोजित पत्रपरिषदेमध्ये दिली. चंद्रपूर विधानसभा क्षेत्रात सर्व झोपडपट्टी धारकांना स्थायी पट्टे मिळायला हवे. प्रधानमंत्री शहरी आवास योजनेअंतर्गत महानगरपालिका हद्दीतील ओबीसी बांधवांचे पट्टे अभावी रोखून ठेवलेले घरकुल पट्ट्याची अट रद्द करून त्यांना त्वरित घरकुल योजना मंजूर करावी. विद्युत बिलात कमीत कमी पंचवीस टक्के कपात करून बिल देण्यात यावे. महानगरपालिका व जिल्हा परिषद अंतर्गत असलेल्या बंद पडलेल्या प्राथमिक शाळा पूर्ववत सुरू कराव्या. स्थानिक उद्योगांमध्ये स्थानिकांना पन्नास टक्के आरक्षण देण्यात यावे. अशा प्रमुख मागण्या मोर्चाच्या माध्यमाने शासन प्रशासनपर्यंत पोहोचविण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर कांबळे यांनी पत्रपरिषदेमध्ये दिली. पत्रपरिषदेला बहुजन समता पर्वचे मुख्य संयोजक डॉक्टर दिलीप कांबळे, बहुजन समाज पर्वच्या सचिव ॲडव्होकेट वैशाली टोंगे, सदस्य ॲडव्होकेट मनोज कवाडे, विनोद लभाणे, सामाजिक कार्यकर्ता राहुल देवतळे आदी उपस्थित होते.
मी डॉक्टर दिलीप कांबळे, मुख्य संयोजक बहुजन समता पर्वतर्फे आज आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून चंद्रपुरातील ज्वलंत समस्याबाबत प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि त्या ज्वलंत समस्या ज्या आहेत तर गरिबांना, झोपडपट्टीधारकांना पट्टे मिळायला पाहिजे, ओबीसींना पट्ट्याची अट रद्द करायला पाहिजे, इलेक्ट्रिक बिलामध्ये डिस्काउंट मिळायला पाहिजे, त्यासोबतच अंमली पदार्थाच्या सेवनाबाबत ते इझिली मिळा मिळत असल्यामुळे त्याच्यावर त्वरित बंदी आणली पाहिजे व अमृतजल योजनेचे पाणी जे आहे ते चोवीस तास मिळाले पाहिजे. सरकारी शाळा ज्या आहेत नगर परिषदच्या आणि महानगरपालिकाच्या आणि जिल्हा परिषदच्या त्या त्वरित सुरू करण्यात याव्या, अशा विविध मागण्यांना घेऊन आम्ही आज हे पत्रकार परिषद घेतले आणि अठ्ठावीस तारखेला याच विषयावर आमचा भव्य आणि महामोर्चा आहे. जवळपास पाच हजार लोक या मोर्चामध्ये सामील होतील. तरी सर्व जनतेंना आव्हान आहे की या मोर्चामध्ये आपण सामील व्हा आणि आपल्या समस्यांना वाचा फोडावी, हे विनंती.